घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आपण महागाल्या पुष्य नक्षत्रावर ही उलट वासन येल आणलेला आहे. आपल्याकडे आता एक 4 तुकडे राहिलेले आहेत. हे उलट वासनेचे तुकडे आहेत. एक फुटा फुटाचे तुकडे करून ठेवलेले आहेत आपण हे. आणि जिथं उलट वासन आहे तिथं नर मादी दोन असते, 100% नर आणि मादी असतोच. तर ह्याचे उपयोग असे आहेत, ही जर तुमच्या जवळ जरी नुसता ठेवला तरी कुंडलिनी शक्ती जागृत करायला मदत करतं, नकारात्मक शक्ती बाहेर काढतं. नकारात्मक शक्ती झालेली असली तरी घरातून बाहेर काढतं. काही दिवस ह्याची मंत्र उच्चार करून काही आपल्या घरात काही ठिकाणी विशेष ठिकाणी बांधायचा असतो, दरवाजेवरही आपले आपले जसे दोष असतील तसं असा वापर करायचा असतो. ह्याचं एवढं मौल्यवान काम आहे. हे बघा, ह्याची ओरिजिनल ओळखायची जर म्हणलं तर ह्याची ते असे एक असे मध्ये घर असते. तर हे बघा, असे असे टप्पे असतात ह्याच्याखाली. काही काही वनस्पतीला मोजकेच असे टप्पे असतात. ही बघा, ही मेन त्याचं ही चक्र इथं आहे. 1 2 3 4 5 5 6 चक्र अशा गोल दाखवत आहे. तर प्रत्येक वनस्पतीत मोठ्याचा वेल असला, जेवढा मोठा वेल आणि जास्त वर्षाचा असेल तेवढं वनस्पती बी काम करते बी तेवढंच खरं आहे. बघा, हे ओरिजिनल वासन वेल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण मित्रांनो दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकर. चला, राम राम.